शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड आता शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन आलाय अनोखा व्हिडिओ। व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की सामान्य शेतकरी मित्र यंदाच्या वर्षी सोयाबीनच्या ऐवजी मक्याला देत आहे त्या ठिकाणी सर्वात जास्त पसंती. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की सामान्य शेतकरी मित्र यंदाच्या वर्षी सोयाबीनच्या ऐवजी मक्याला देत आहे सर्वात जास्त पसंती. पण असं काय घडले की ज्याच्यामुळे सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्र सोयाबीनच्या ऐवजी मक्याला सर्वात जास्त या ठिकाणी देत आहेत पसंती. आणि जर याच्यामुळे सोयाबीनचं क्षेत्र घटलं व मक्याचं क्षेत्र वाढलं तर याचा सोयाबीनच्या व मक्याच्या उत्पादनावरती आणि भविष्यात सोयाबीनच्या आणि मक्याच्या असणाऱ्या बाजारभावावरती कशा पद्धतीने होऊ शकतो या ठिकाणी परिणाम. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. आणि महत्त्वाचा मुद्दा की व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की सामान्य शेतकरी मित्र सोयाबीनच्या ऐवजी यंदाच्या वर्षी मक्याला देत आहे सर्वात जास्त पसंती. पण असं काय घडलंय की ज्याच्यामुळे सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्र सोयाबीनच्या ऐवजी मक्याला यावर्षी सर्वात जास्त देत आहेत पसंती. आणि जर ही पसंती मोठ्या प्रमाणात वाढली तर याचा भविष्यात सोयाबीनच्या उत्पादनावरती व सोयाबीनच्या बाजारभावावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं या ठिकाणी जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मागच्या 4 वर्षांचा विचार केला तर सातत्यानं सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला घसरताना दिसतो. जर आपण बघितलं तर दिवाळीच्या 2021च्या हंगामाचा विचार केला तर सोयाबीनचा बाजारभाव होता 5750 रुपये प्रति क्विंटल. त्याच्यानंतर 2022च्या दिवाळीचा विचार केला तर सोयाबीनचा बाजारभाव होता 5250 रुपये प्रति क्विंटल. त्याच्यानंतर आपण जर विचार केला 2023च्या दिवाळीचा तर या ठिकाणी 2023ला दिवाळीला सोयाबीनचा बाजारभाव होता 4750 रुपये प्रति क्विंटल. आणि त्याच्यानंतर जर आपण 2024च्या दिवाळीचा विचार केला तर सोयाबीनचा बाजारभाव होता या ठिकाणी 4150 रुपये प्रति क्विंटल.
जर या सर्व घडामोडींचा विचार केला तर दरवर्षी सातत्यानं सोयाबीनचा बाजारभाव हा 500 रुपयांना घटायला लागला, पण दुसरीकडे सामान्यतः उत्पादनाचा खर्च बघितला तर तो दरवर्षी मात्र वाढतोय. आपण सिंपलचं उदाहरण घेतलं की 2021ला आपण सोयाबीन कापणीसाठी दिलं होतं, तेव्हा त्या ठिकाणी सोयाबीन कापणीचा एकराचा रेट होता 2800 ते 3000 आणि मागच्या वर्षीचा म्हणजे 2024चा विचार केला तर सोयाबीन कापणीचा दर होता कमीत कमी 4500 रुपये एकर, म्हणजे जवळपास कमीत कमी 1.5 पटीनं मजुरी इथं वाढली. आणि हे झालेलं आहे त्याच्यामध्ये निंदन खुरपण करायचं असेल तर ती पण मजुरी वाढली. म्हणजे एकीकडे उत्पादन खर्च 1.5 पट ते 2 पट वाढलाय आणि दुसरीकडे आपण जर बाजारभाव बघितला तो कमीत कमी मागच्या 4 वर्षात या ठिकाणी क्विंटल मागं 2000 रुपयांनी घटलाय. मग अशा परिस्थितीत विचार येतोय कास्तकार बांधवांच्या की सोयाबीनची शेती आता परवडण्यासारखी राहिली नाही, म्हणून सामान्य शेतकरी मित्र इतर ऑप्शनचा विचार करत आहे. त्याच्यात कापसाचं ऑप्शन हे त्यांच्यासाठी सुटेबल आहे, त्याचबरोबर मक्याचं सुद्धा ऑप्शन फार सुटेबल आहे. कारण मागच्या 4 ते 5 वर्षाचा विचार केला तर मक्याचा उत्पादन खर्च हा फार कमी वाढलाय, परंतु त्याच्या तुलनेत मक्याचा बाजारभाव बघितला तर तो दुप्पट वाढलाय. जिथं मक्याचा बाजारभाव इथून 4 वर्षाखाली 1200 ते 1300 रुपये प्रति क्विंटल होता, तो सध्याच्या कंडिशनला 2500 ते 2800 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. शिवाय मक्याचा वापर फक्त पशुखाद्यामध्ये न करता मक्याचा वापर या ठिकाणी स्टार्च उद्योगासह आपण जर बघितलं तर इथेनॉल निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणात होत आहे आणि शिल्लक राहणारं DDGS म्हणजे मक्याचा चोथा खाद्य जे आहे कोंबड्यांचं त्याच्यासाठी यूज केला जात आहे. याच्यामुळे हे एक त्या ठिकाणी असणारं मागणी वाढण्याचं कारण आहे. मका फार स्वस्त पडतोय, याच्यामुळे आपण बघत आहात की मक्याला उठाव मिळतोय आणि सोयाबीनचा उठाव इथं कमी झालाय. याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव एकीकडे घसरतोय तर दुसरीकडे मक्याचा बाजारभाव मागच्या 4 वर्षात झालाय दुप्पट आणि याच्यामुळे सामान्य शेतकरी मित्र फायदेशीर पिकाचा विचार करत आहे. त्यानुसार यंदा सोयाबीनच्या ऐवजी जर मक्याची लागवड मोठ्या प्रमाणात वाढली तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे स्पष्ट मत. याचा परिणाम मग भविष्यात सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होणार, तर लक्षात घ्या, याचा परिणाम अशा पद्धतीनं होईल की दिवाळीनंतर उत्पादन घटले म्हणून सोयाबीनचा बाजारभाव सुरुवातीपासून तेजीत राहून 500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपणास मिळाला तर आश्चर्य वाटायला नको. तर मित्रांनो, आता भविष्यात जर तुम्हाला सोयाबीन, कापूस, तूर किंवा इतर पिकांची लेटेस्ट अपडेट जाणून घ्यायची असेल, बाजारभावाबद्दल असू द्यात किंवा त्यांच्यावर येणारे रोगराई याच्याबद्दल किंवा खत व्यवस्थापनाबद्दल असू द्यात, प्रत्येक माहिती आपल्याला अपडेटेड स्वरूपात आमच्या असणाऱ्या चॅनलच्या माध्यमातून म्हणजे शेतीमित्राच्या माध्यमातून मिळत राहील.
तर आजचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. प्रश्न असतील तर पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. मला वाटतं व्हिडिओ आवडला, त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.